सचिन आणि विजय अशी जोडी मैदानाच्या आतमध्ये, गोलंदाज मार्गवरती. ओ यावेळेस पहिला बॉल आणि पहिल्याच बॉलवरती सुरुवात कमालीची पाहायला मिळते KOSHANE team कडनं. रवी गोलंदाज मार्गवरती या, रवी गोलंदाज मार्गवरती या. सकाळचे 2:45 वाजलेत. इथे स्लो डिलिव्हरी, स्लो डिलिव्हरी, कमालीचं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं आणि या बॉलवरती फक्त आणि फक्त एक सिंगल धाव पाहायला मिळेल. 3 ओव्हरची ही मॅच आणि 3 ओव्हरमध्ये या पहिल्या डावामध्ये किती धावा बनवल्या जातील पाहावा लागेल. ओ यावेळेस अजून एक चांगला बॉल, बिग हिट करण्याचा प्रयत्न होता, संपर्क होत नाही या. अगदी विचार केला तर आपण पाहू शकाल मित्रांनो, एक जबरदस्त मॅच आणि जबरदस्त मॅच मध्ये जरा 3 ओव्हरमध्ये जरा धावा तुम्हाला बऱ्याच तरी 25-27 धावा बनवाव्या लागतील. पुणे लीगचा बॉल इथे फटका कमालीचा राहिलाय, क्षेत्ररक्षण देखील तितकंच कमालीचं पाहायला मिळालं आणि बघता बघता या बॉलवरती घेतली जाईल एक धाव कंप्लीट आणि एका धावच्या मदतीने धावा धाव फलकावरती 2 धावा. ओ यावेळेस अजून एक चांगला बॉल, यावेळेस अजून एक चांगला बॉल. अगदी विचार केला तर
ठेवा आम्हाला येईल का आम्ही ते.
ओ यावेळेस अजून एक चांगला बॉल. इथे व्यासपीठावरती या एक भला मोठा चकोबार कुणाचा राहिलाय तो घेऊन जा. 10 रुपयाला एक, नेहमी आपण पाहतोय 10चे 3, 5ला 1, परंतु आज चकोबारची किंमत वेगळी आहे, 10 रुपयाला एक आहे. एवढ्या रात्री कोणी चोकोबार फेकला आणि कोणी नाही काय माहित. या इकडे या, बाबांपुढे बसा. चकोबार तुमचा आहे ना, या <laughs> या, तुम्ही भरपूर लांबून आलेत ना, या बाबांपुढे बसा, तुमचा चकोबार घेऊन जा.
जाऊया मॅच मध्ये, मॅच महत्वाची. अजय गोलंदाज ट्रॅक वरती या, बरोबर या. अजयच्या हाईटचा विचार केला तर 5.5 ते 5.75 फुटाचा हा गोलंदाज मला तरी असं वाटतंय या. आणि स्ट्राईक एंड वरती जर्सी क्रमांक 999. ओ यावेळेस बॉल उक उक ना तर तुम्ही रे काय सुरुवात करा. म्हणजे काय आहे माहित आहे का, अंपरच्या किडण्या फेल करून टीका रट्याल तुम्ही. नाही, स्क्वेअर लेगच्या अंपरच्या किडण्या फेल होतील, पण हे मेन अंपरच्या किडण्या फेल झाल्या म्हणजे काय अकाल खपली ना. मला वाटत आहे स्क्वेअर मेन पंच आहे त्याला मला तरी वाटतंय की हत्ती एवढा मोठा काळीज असेल या पंचाला. अंपायर, ओ अंपायर, एवढा मोठा काळीज तुम्ही ठेवता तरी कुठं? काय सांगायचं आहे. जाऊया मॅच मध्ये. ओ ह्या वेळेस कमालीचा फटका आणि बॉल निघून जाईल सीमा पार. ठोकला इथे षटकार. काय बोलायचं आहे डीजे वाल्यांना, मग आज केली चंद्री आणि डायरेक्ट एकदम ओके मध्ये झोपून. ओ यावेळेस अजून एक बॅक टू बॅक दोन षटकार पाहायला मिळाला. त्याच दिशेला फलंदाज तोच आणि बॅट देखील तीच आणि षटकार देखील आले दोन. धाबा धाब फलकावरती आपण पाहतोय
काय? 15 15 15 झालं. पहिल्या बॉलला एक धाव ना, एक धाव घेतले ना, नाही एक धाव घेतली.
15 धावा, 15 धावा धाव फलकावरती. आमच्या आयोजकांना एवढ्या रात्री कोणाचा फोन येतात नाही कोणाचा नाही काय माहिती बाबा. सकाळचे 2:45 वाजले. ओ यावेळेस अजून एक कमालीचा बॉल राहिला इथे.
एका साईडनं जर विचार केला तर गोलंदाजी ही चांगली होती आणि दुसऱ्या साईडनं विचार केला तर फलंदाजी देखील चांगली होती. हे क्रिकेट आहे, क्रिकेटचा मेळावा का म्हटलं जातं क्रिकेट. बघा 10 टावरने ही स्पर्धा कव्हर केली जाते, म्हणजे 10 टावरने विजोड या मैदानावरती पडला जातोय. इथे क्रॉस the line फटका केसलाय, क्षेत्ररक्षक तिथे नाही आणि बॉल निघून जाईल सीमा पार. हा येतोय चमकार.
हे षटकार कोणी मारले रे? सचिनने ना. हा ठीक आहे. नंतर दोन षटकार नंतर काय आला?
दोन षटकार नंतर डॉट, नंतर चौकार.
डबल एक चौका.
एकच
19 धावा आणि या दुसऱ्या षटकामधील शेवटचा बॉल शिल्लक असेल.
2 6.
ओहो, यावेळेस तिथे खराब क्षेत्ररक्षण पाहायला मिळाला आणि या बॉलवरती एक सिंगल धाव. 20 धावा धाव फलकावरती बिनगाडी बाद. प्रथम फलंदाजी करत असताना AMBIVALI टीम पुन्हा एकदा एकमेकाच्या विरोधात हे दोन संघ पाहायला मिळत आहेत. ज्या प्रकारे पहिल्या फेरीमध्ये दोन संघ पाहिले आपण, आता दुसऱ्या डावामध्ये दुसऱ्या फेरीमध्ये देखील एकमेकाच्या विरोधात पाहायला मिळत आहेत. चला लगेच स्पीडअप ठेपा KOSHANE टीम, आपण स्पीडअप ठेपा विनंती करीन.
ए न्यू बॉल कोणाला रे? हा आला का रोहित? यो ना रोहित ना झोपतोय बिचारा.
हळू हा नको लावू, राहू दे, आमच्या तोंडाला पार फेस याव दे ना रातभर.
बॅटिंग कोण आहे? नाही का सचिन आहे.
काय सांगायचं आहे दादा, थांबा जरा, एखादा गाडा वाजवा जरा. तो नाही का? येस, चला आराम करा इकडे या.
काय डीजे वाजवतो?
झोपला तो, त्याला उठू.
त्याला म्हणून लावून ठेव, गाणे लावतील ती पिन जोडून दे फक्त.
लावलेलं नाही मोबाईल, जाऊ आता.
जाऊया मॅच मध्ये. इथे पटका तर फसलाय आणि इथे पहिल्याच बॉलवरती कमालीची गोलंदाजी. ज्या दोन षटकामध्ये एकही गोलंदाज काम करू शकला नाही ते म्हणजे काम मात्र या गोलंदाजांनी केले. पहिल्याच बॉलवरती फलंदाज बॅक टू डगआउट. चला एखादा डीजे ऑपरेटर जर असला असेल येडा वाकडा तरी का होईना,
कोण आउट झालंय?
येडा वाकडा कसाही असला तरी चालेल, पण थोडीशी विश्रांती आणि या थोडंसं संगीत वाजलं तर बरं होईल.
कोण आला नवीन?
बघा, ज्यावेळेस मी पहिल्या इथे उपस्थित झालो त्यावेळेस या प्लेइंग 11च्या खुर्च्या आहेत त्या मला वाटते या समालोचक कक्षाच्या अगदी जवळ होत्या. जसे एक मॅच झाली अजून पुढे गेल्या, दुसरी मॅच झाली अजून पुढे, आणि आता तिसरी मॅच आली जवळपास चौकाराच्या जवळ गेल्या त्या खुर्च्या. ओहो,
देखना पटका होता.
ताकद नजाकत, बॉल निघून जाईल सीमा पार, येतोय चौकार. चापट दिली होती या बॉलला, चपट्या शॉट पाहायला मिळालाय.
गाणं लावस ना, हे त्या पिन जोड.
जबया मॅच मध्ये अजूनही मला वाटतंय बॉल शिल्लक असतील. इथे पुढे लिंकचा बॉल क्रॉस the line फटका केसलाय, क्षेत्ररक्षक आहे, थोडस पंबल झालंय. बघता बघता या बॉलवरती देखील धावा घेतली जाईल आणि या धावा धाव फलकावरती जोडल्या जातील. 26 धावा,
लास्ट बॉल का? 3 बॉल आहेत.
26 धावा धाव फलकावरती आपण पाहतोय. अजूनही षटकातले एक चेंडू काही शिल्लक. इथे चांगला फटका समोरच्या दिशेला उडवलाय, थोडस पंबल क्षेत्ररक्षण पाहायला मिळालंय तर जरूर. बघा पहिल्या षटकामध्ये धावा भरपूर कमी होत्या.
हे बघ रे दादा, किती बॉल आहेत?
ते आता दोन आता ते धाव घेतले एक ना.
2 आहेत. हां.
एक धाव या बॉलवरती, अजून या दोन बॉल शेवटचे शिल्लक. ओ यावेळेस big hit, big hit, big hit करण्याचा प्रयत्न होता, संपर्क होत नाही. या मॅच महत्वाची. नाही ना, डीजे वाला गाणी लावाय गेलाय का पबजी खेळाय गेलाय, काय सांगायचं आहे. ओहो, यावेळेस अजून एक चांगला बॉल. अगदी विचार केला तर आपण पाहू शकाल फलंदाज बॅक टू डग आउट. ठोक डीजे.
डीजे वाला झोपला.
येस, चालू दे, चालू दे, तुमची मोबाईलमध्ये डांगडिंग चालू दे, नो प्रॉब्लेम.
हे 27 झाले ना?
हा, 27.
28 पाहिजे.
27 धावा धावफलकावरती, 28 धावांचं टार्गेट. येणारे बॉल शिल्लक असतील 18 आणि गरज असेल 28 धावांची. ती म्हणजेच आपण पाहू शकाल टीम असेल कोशाने टीम या टीमला. येस, चला जांभूळवाडी टीमचा संघनायक आणि या कळंबोली टीमचा संघनायक लगेच टॉस करण्यासाठी या. येस, कारण या टीममध्ये जो संघ जिंकेल या मॅचमध्ये त्या संघाला बाय असेल आणि तुम्हा दोघांना दोन बापी आहे. चला लगेच या. कळंबोली टीमचा संघनायक आणि या त्याच्या विरोधात संघ असेल आपण पाहू शकाल जांभूळवाडी. हॅलो पंच एक मिनिट हा.
ओ यावेळी चांगला फटका, फटक्यामध्ये ताकद होती, नजाकत, बॉल निघून जाईल सीमा पार. हा येतोय चौकार. Thank you DJ. चला टॉस करून घ्या. जांभूळवाडी आणि या कळंबोली दोन्ही टीम मध्ये हा टॉस करा. आणि या गोलंदाज आपण पाहतोय किरण गोलंदाज ट्रॅकवरती.
वाईट बॉल आहे ना?
व्हाईट बॉल पाहायला मिळालाय. पहिल्या बॉलवरती चौकार, दुसरा बॉल आलाय व्हाईट. एक बॉल आणि या 5 धावा धाव फलकावरती या. एक बॉल 5 धावा. ओहो, इथे आडव्या बॅट ना चाबूक शॉट पाहायला मिळालाय. आणि या बघता बघता आला इथे षटकार. बाळा तू मज्जा येते मित्रांनो. अरे या बाळा तू टाळ्या वाजवताना जरा लांबच वाजाय का, तुझ्या हाताचा जर फटका चुकला ना माय डायरेक्ट कान फडे देऊन लागल. काय सांगायचं आहे. ओ यावेळेस what shot, ball निघून जाईल सीमा पार. हा येतोय षटकार. टोक दिजा.
मॅच देखील तितकीच इम्पॉर्टंट आहे दोन्ही टीमसाठी. यस, जांभूळवाडी टीम टॉस जिंकला आणि प्रथम फलंदाजी करण्याचा डिसिजन घेतलाय. आमंत्रण केलंय या कळंबोली टीमला क्षेत्ररक्षण करण्यासाठी. ही मॅच संपल्यानंतर लगेच जा. ही मॅच संपल्यानंतर विनंती करेन कळंबोली टीमला की आपण लगेच मैदान गाठायचं आहे मॅच संपल्यानंतर. ओहो, यावेळेस बिग हिट करण्याचा प्रयत्न, संपर्क अजिबात होत नाही या. आणि या बघता बघता अगदी पाहायला गेलं तर मित्रांनो या बॉलवरती कुठल्या प्रकारची धाव पाहायला मिळत नाही या.
लागणार आहे का आता?
ओ, इथे फटका फसलाय, इथे फटका फसलाय. 3-3 क्षेत्ररक्षण बॉल मागे, 3 तिगाडा आणि काम बिगाडा असं म्हटलं जातं. आणि या इथे फलंदाजाला जीवदान मिळालंय आणि इथे षटक क्रमांक पहिलं संपलंय.
रनआउट झाला. रनआउट झाला.
विकेट का? Yes, thank you.
Out कोण झाला रे? आउट कोण झाला?
अजय हा फलंदाज बॅक टू डगआउट.
दुसऱ्या रन.
दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न होते आणि या नवीन फलंदाज विनायक मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय. बघा पहिल्या षटकामध्ये ना मित्रांनो धावा चांगल्या आल्या तिथे KOSHANE टीमसाठी. ठोकडी द्या. चांगली मॅच पाहायला मिळेल.
स्ट्राईकला कोण आहे रे?
सचिन गोलंदाज स्टॅक वरती. पुढे लेंगचा बॉल. आता बघा इथे KOSHANE टीमच्या फलंदाजाने अगदी भरपूर मनावरती घेतलंय की पहिला आपल्याला हार पत्करावी मानावी लागली होती याच टीमच्या विरोधात. आता त्याच टीमच्या विरोधात खूप चांगली फलंदाजी पाहायला मिळते. धावा धावफलकावरती 25. ओहो, आपला डुपला सुपला खेळायचा होता इथे, फलंदाजाला जमलं नाही या. कदाचित या बॉलवरती जर बिग हिट लावला असताना आधीच तर चौकार षटकार येऊ शकला असता. पुणे लीगचा बॉल इथे चांगला फटका आणि फटक्यामध्ये ताकद ही तितकीच. बॉल निघून जाईल सीमा पार. हा येतोय दर्जेदार चौकार आणि या इथे या स्कोर मला वाटतं या किती झालं ना?